काय तर मला सांगतो, माझ्याकडे सगळे पुराव्यानिशी आणि काय खर्च लागतंय हे सगळं मी आणलेलं आहे. भावानो, आपल्याला आता ही लढाई नेटानं चालवावी लागणार आहे. ही लढाई एका दिवसात आटोक्यात येईल असं चिन्ह आता बी नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी म्हणून एकत्र आलो. ह्या राष्ट्रध्वजाच्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलं आणि ही लढाई फक्त प्रहारची नाही, सगळ्या शेतकऱ्यांची लढाई आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. त्यासाठी सगळ्यांनी तयारीनिशी जमल त्या मार्गानं आणि जवा जवा कधी सरकारमधले मंत्री आणि आमदार येत असतील का लातूरमध्ये, त्या त्यावेळेला रूमने घेऊनच संतोष भाऊ मैदानात यायचे आणि त्यांना सांगायचे की अरे तुम्ही काय म्हणला होता, तुम्ही देतो म्हणला होता, आम्ही जे मागितलं, आम्ही आमच्या शेतीमालाला भाव मागितलं आणि तुम्ही काय दिलं? भिकारचोट योजना आम्हाला कशाला दिल्या? एका तरी लाडक्या बहिणीने अर्ज केला होता का की मला तुमचे पैसे 1500 रुपये द्या म्हणून? कुणीही केला नाही. न मागितलेलं दिलं, ठीक आहे, आम्हाला त्याचा विरोध नाही, परंतु अरे तुम्ही बहिणीला दिलं 1500 रुपये, आमचंच पाकिट मारलंय आणि आम्हाला दिले. आता तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्याच्या लक्षात यासाठी की लातूरमध्ये एका शेतकऱ्याने परवाला सोयाबीन विक्रीला आणलं, 50,000 रुपयाची पट्टी आली होती आणि ते सोयाबीन विकून बस स्टँडवर आला आणि एका पॉकेट प्लेअरने त्याचा खिसा हाणला आणि ते रडायला की आता माझ्याकडे जेवायला बी पैसे नाही, गावाकडे जायला पैसे नाही म्हणायला लागलं. तेवढ्यात एक सज्जन माणूस आला, अरे कशाला रडताय काका म्हणले, ही 500 रुपये धरा की. त्यानं म्हणलं काय सज्जन माणूस भेटलं बाबा, 500 रुपये घेतला, घरी आला, बायकोला सांगितलं की माझा 50,000 पाकिट बस स्टँड मध्ये मारलं होतं, मला एक तेवढ्या गर्दीमध्ये एक सज्जन माणूस आला आणि मला 500ची नोट दिली म्हणला आणि महागारी सुद्धा देऊ नका म्हणलाय आणि त्याला आपल्याला जेवायला बोलवायचं म्हणला घरी. 2-4 दिवसाला कळालं, ज्यानं तुला 500 रुपये दिले होते त्यानंच तुझं पाकिट 50,000 आणलं होतं. अरे आमची सोयाबीन मधली लूट करताय. अरे लाडक्या बहिणी म्हणताय तुम्ही भाऊजी, सोयाबीनच्या उत्पादनामधून शेतीमालाच्या उत्पादन म्हणून काही राहिना गेले म्हणून झाड हुडकीत फिरायले, इंड्रियलचा डबा घेऊन फिरायले. अरे ह्याची लाज वाटू द्या जरा. महाराष्ट्रामध्ये दररोज 14 शेतकरी 15 शेतकरी आत्महत्या करत आहेत, शेतीमालाचं खर्च सुद्धा भरून निघत नाही म्हणून. आणि तुम्ही काय मला देणार आहे कर्जमाफी? माफी हा शब्दच नाहीये, माफी गुन्हेगाराला दिली जाते. आम्ही कष्ट केले, आम्ही घाम गाळलाय, काळे आईशी इमान राखणारे लोक आम्ही. जोपर्यंत शेतीमालाला भाव मिळणार नाही तोपर्यंत कर्जमाफी कर्जमुक्ती काही सुद्धा नकोय. तुमच्या पापाचं तुम्ही जे पाप केले, शेतीमालाला भाव दिले नाही, हे तुमचं पाप आहे, तुम्ही फेडायचं सरकारनं. आणि ह्याच्यानंतर शेतीमालाला भाव घेतल्याशिवाय ही लढाई थांबणार नाही. धन्यवाद.
भाई उदय गावारे साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
साहेब, हे शेतकऱ्याचं आंदोलन आहे. मी आपल्याला विनंती करतो की शेतकऱ्याचं आंदोलन शांततेत चालू आहे, कृपया आम्हाला शांततेमध्ये आंदोलन करू द्या. आपणास विनंती करतो, कारण आपणही शेतकऱ्याचे लेकर आहेत. आपणास विनंती करतो की आम्ही शांततेमध्ये आंदोलन करत आहेत, आम्हाला शांततेचं आंदोलन करू द्या. मी गवारे साहेबांना विनंती करतो की गवारे साहेबांना उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. बंधूंनो, आज प्रहार संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, या आंदोलनामध्ये सहभागी असणारे सर्व पक्षाचे नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, या राज्यामध्ये शेतकऱ्यांचा द्रोह करणारा, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अवमान करणारा सरकार आज तिथं सत्तेमध्ये आहे. मी इथं असणाऱ्या विविध पक्षांच्या लोकांना एवढंच सांगेन, या पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसच्या मांडीला मांडी लावून जर कोणी बसलं तर त्याला आम्ही माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. तरच ही लढाई पुढे जाईल, अन्यथा तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, ही माणसं माणसात माणूस ठेवत नाहीत. काही दिवसापूर्वी या फडणवीसच्या डोक्यातूनच नागपूर ते गोव्यापर्यंत शक्तीपीठ महामार्ग चौगुले बोलत होते, तोच महामार्ग जो आपल्या लातूर जिल्ह्यातून, विशेषतः लातूर, औसा, रेणापूर या तालुक्यातून जाणारा हा शक्तीपीठ महामार्ग, आणि यासाठी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाणार आहेत आणि शेतकऱ्याला पैसा दिला जाणार नाही, यासाठी विरोध चालू आहे. एकाही गावामध्ये शेतकऱ्यांनी आजपर्यंत मोजणी होऊ दिलेली नाही. ही सगळी शक्ती आपल्याला एकवटावं लागेल. संतोषराव बोलता बोलता सांगितलं, कोकाटेबद्दल जरा जास्त बोलायला पाहिजे. अजित पवार सारखा मूर्ख माणूस कोकाटेचं फक्त मंत्रीपद बदल, खातं बदलतोय, परंतु त्याला मंत्रिमंडळातून काढून टाकत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. म्हणून अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असतील, ही सगळे सामान्य जनतेचे आणि शेतकऱ्यांचे विरोधी वागणारी माणसं आहेत. बंधूंनो, ही पुढची लढाई अतिशय अवघड आहे.
काल परवापर्यंत तुम्हाला माहित असावं, कोकाटे पत्ते खेळत होता म्हणून विजय घाडगेने पत्ते दिले तर त्याचा राग आला आणि जीव घेणा हमला केला, पण पोलिसांनी साधी कलम लावली. परंतु काल आम्ही अधीक्षकांना भेटलो, 307 कलम म्हणजे 109 अटेम्प्ट टू मर्डर हा त्या गाडावतेचा त्या सूरज चव्हाणवर दाखल झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि डेडलाईन दिलेली आहे, पहाटे जामीन मिळते. 25 तारखेपर्यंत जर त्याला 109 खाली अटक नाही केलं तर पूर्ण लातूर जिल्हा बंद करण्याचा निर्णय सुद्धा आज आपल्याला घ्यावा लागणार आहे. बंधूंनो, हे तुमच्या आमच्या आंदोलनाला खीळ बसावी. चौगुले साहेब हे फार फार महत्वाचं आहे. घोडके साहेब या ठिकाणी सत्तारबाई आहेत, खीळ बसावी म्हणूनच या देवेंद्र फडणवीसानं जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. माहिती आहे का नाही तुम्हाला? हा जनसुरक्षा कायदा केवळ रस्ते रोको करू नका, तर हे शासनाच्या विरोधात आहे, परंतु लोकशाहीने दिलेला महाअधिकार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनात्मक अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, कर्जमाफी माफ झाली पाहिजे, यासाठी आपण हे आंदोलन करतोय. आणि मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे इथे सगळे वक्ते हेच सांगणार आहेत की आता आम्ही सगळे एकत्रच येणार, आमची एकजूट दाखवणार आणि अशा भ्रष्ट सरकारला पाय उतार झाल्याशिवाय राहता कामा नये अशा पद्धतीचा दृढ निश्चय करूया. बोलण्यासारखं भरपूर आहे. पोलीस अधिकाऱ्यांना म्हणत होते तिथं 5 मिनिटात संपलं, इथं 10 मिनिटात संपवा. आमच्या सत्तार भाईने सांगितल्याप्रमाणे तुमचा आणि आमचा डीएनए एकच आहे. तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांचीच लेकरं, म्हणून शेतकऱ्यांचं ज्यावेळेस आंदोलन असतं ना त्यावेळेस थोडं शांततेनं संयमानं घेतलं पाहिजे, अशी पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे. बंधूंनो, पुढचा काळ अतिशय वाईट आहे, वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांचे झेंडे वेगळे आणि आज आपण एका तिरंग्याखाली आपण एकत्र आलेलो आहोत. हा तिरंगा घेऊनच तुम्हाला आता ह्या पुढची लढाई लढवायची आहे. आम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांचा मग ती कुण्या जातीचा आहे, कुण्या धर्माचा आहे हे देणं घेणं नाही. म्हणून या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. या ठिकाणी अनेक पक्षाचे लोक आलेले आहेत आणि चौगुले साहेब, संतोषराव, या पुढच्या काळामध्ये आपली एकजूट काय असते हे देवेंद्र फडणवीसला एकदा दाखवून देऊ. कारण याच्या अगोदर आपण बऱ्याच जणांना दाखवलेलं आहे. मी म्हणणाऱ्यांना गुडघे टेकावे लागलेले आहेत आणि हे तर काही फार काय काळजी करण्याचं कारण नाही. म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण आलात, या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि या पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला कडू असतील, त्याचबरोबर काँग्रेसची माणसं असतील, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, अमित भैया देशमुख असतील, आपले राजू शेट्टी असतील, आमचे जयंत पाटील असतील, हे सगळ्यांनी जेव्हा जेव्हा हाक देतील त्या हाकेला ओ आपल्याला द्यायचा आहे. आणि या सरकारच्या विरोधामध्ये एक प्रचंड असं वातावरण तयार करून पुन्हा जर चांगले दिवस यायचे असतील तर पुन्हा एकदा शेतकरी एकजूट दाखवलीच पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. पुन्हा एकदा घोषणा द्या. घोषणेला काही नाव आहे का? पोलिसांचा काही विरोध आहे का? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे भारत माता की, भारत माता की. शेतकऱ्यांची कर्जमाफी, अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी. शक्तीपीठ रद्द झालं. अरे शक्तीपीठ महामार्ग रद्द, अरे शक्तीपीठ महामार्ग रद्द. जनसुरक्षा विधेयक रद्द झालं. जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द. धन्यवाद.
मराठा महासंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष.